नमस्कार, मी डॉक्टर अर्चना, Homeopathic Consultant. सुरुवात बघून आपल्या लक्षात आलं असेलच की आजचा आपला विषय आहे लहान बाळांचे रडणे व त्यावरील होमिओपॅथिक उपचार. यामध्ये आपण बाळाची रडण्याची पद्धत कशी आहे आणि बाळ काय केलं म्हणजे शांत होतं हे बघून आपण योग्य औषध सिलेक्ट करू शकतो. यामध्ये काही बेबी असे असतात की खूप मोठ्याने रडतात, एकदम हाय व्हॉल्यूम, काही केलं तरी शांत बसत नाही, परंतु सारखं कडेवर जर त्यांना फिरवत राहिलं तर ती शांत होतात. पुन्हा कडेवरून जर खाली ठेवलं की पुन्हा त्यांचा भोंगा चालू होतो. काही असेही असतात की ते कशानेच शांत होत नाहीत, कडेवर फिरवलं तरी, मांडीवर झोपवलं तरी, काही केलं तरी शांत होत नाहीत. मग ती सारखी रडून रडून दमतात आणि मग दमल्यानंतर ती आपोआपच झोपतात. तसेच काही बेबी असे असतात की दिवसा छान झोपतात, परंतु रात्र झाली का नाईट ड्युटी चालू, काहीही केलं तरी ते शांत राहत नाहीत आणि झोपतही नाहीत. बाळाच्या रडण्याला ठरलेली 3-4 शारीरिक कारणं दिली जातात, जसे की त्याच्या पोटात गॅस झाले असेल, त्याला पोटात दुखत असेल, त्याचा कान दुखत असेल, अजून असे बरेच काही कारणं आहेत. कदाचित ही असूही शकतात, आपण नाही असं म्हणू शकत नाही, परंतु होमिओपॅथीमध्ये आपण ऑब्झर्वेशनवरच बाळाचे योग्य औषध हे सिलेक्ट करतो आणि औषध मिळाल्यानंतर पुढील 10 ते 15 मिनिटांमध्ये बाळ शांत होतं. यासाठी आपण arsenic album, antim tart, Cina, chamomilla, lycopodium, lachesis, sanicula यासारखी अजून बरीच औषधं आपण होमिओपॅथीमध्ये वापरू शकतो, परंतु ही औषधं आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेणं गरजेचं आहे. आज आपण इथेच थांबूया. असाच एका नवीन विषयासह भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay tuned to ABHI's Homeopathy. Thank you.